आणीबाणी स्मृतिदिनानिमित्त नंदुरबार जिल्ह्यातल्या आणीबाणी कारावास भोगलेल्या 11 जणांचा तसंच 28 दिवंगत व्यक्तींच्या कुटुंबियांना आज जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या सर्वांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांनीही आणीबाणीच्या परिस्थितीबद्दल माहिती दिली आणि आपल्या भावना व्यक्त केल्या.
6 जानेवारी 1976 रोजी शहादा येथे आणीबाणीच्या विरोधात भारत माता की जय, आणीबाणी रद्द करा अशा घोषणा देऊन सत्याग्रह करून मला त्यावेळेला कारावास झाला होता आणि शहादा कोर्टाने देखील 2 वेळेला माझ्या जामीन नाकारला, धुळे कोर्टाने एकदा नाकारला, मुंबई हायकोर्टाने एकदा नाकारला. शेवटी 1 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा आणि 200 रुपये दंडाची शिक्षा झाली, ती मी भोगली.
लोकशाही परत देशात लागू करावी आणि काळा कायदा रद्द करावा आणीबाणीचा, त्याच्यासाठी मोठं जन आंदोलन देशामध्ये उभारण्यात आलं. त्याच्यात आम्ही पाचही जणांनी शहादात मोठा सत्याग्रह केला आणि पत्रकं वाटली आणीबाणीच्या विरोधात आणि देशातील हा सगळा प्रकार थांबला पाहिजे ताबडतोब आणि आम्हाला अटक करून लॉकअपमध्ये टाकण्यात आलं.
जळगावमध्ये अल्पबचत भवनामध्ये आयोजित केलेल्या विशेष प्रदर्शनाचं गिरीश महाजन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आणीबाणीच्या काळातल्या जिल्ह्यातल्या सर्व गौरवमूर्तींचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सहीचं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. आणीबाणीच्या काळातल्या विविध घटना आणि संघर्षात सहभागी झालेले कार्यकर्ते, नागरिक यांची छायाचित्र, मजकूर या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आले आहेत. आजचा सन्मान सोहळा हा गौरवाची बाब असल्याची प्रतिक्रिया उपस्थितांनी दिली.
की इकडे संघाचे लोक जेवायला यायचे माझी मेस असल्यामुळे, आणि इकडे हे लोक SRP असायचे, PSI असायचे, ते लोक मला विचारायचे. त्यावेळेला मग खूप याच्यानी बोलावं लागत होतं आणि त्या मुलांना खोटं सांगावं लागत होतं की बा हा माझा मावस भाऊ आहे, हा ते भाऊ आहे, हा विद्यार्थी आहे. जे लोक प्रचारक होते ते जेवायला त्यांना घालायचे, मी पण मला असं खोटं बोलून सांगावं लागत होतं त्यांना.
3 महिने सत्याग्रह आणि 16 महिने मिसा असा 19 महिन्याचा प्रवास माझा आणीबाणीच्या काळामध्ये झालेला आहे. हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आम्ही हे आंदोलन केलं होतं. आम्ही 21 नोव्हेंबर 1975 साली सत्याग्रह केला आणि या लोकांना संघावर आणलेली बंदी आणि या लोकांना कारागृहातून सोडावं म्हणून आम्ही सत्याग्रह केला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आणीबाणीच्या काळामध्ये लोकशाहीच्या संरक्षणासाठी झालेल्या लढ्यामध्ये भाग घेतला होता. संघाचे प्रचारक म्हणून त्यांनी या काळामध्ये सभा आणि रॅली आयोजित केल्या होत्या.